Purandar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. काल इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याची मतदान प्रक्रिया पार पडली आणि आज सकाळी बारामती अ, अ, तहसील कार्यालयासमोर सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. आत्ता अ, अकरा वाजलेले आहेत, परंतु अद्याप निकालाचा कल हाती आलेला नाही. अगदी थोड्याच वेळात म्हणजे साधारण दुपारपर्यंत निकालाचा कल हाती येण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील श्री जय भवानी माता पॅनल विरुद्ध भाजपचे नेते तानाजी थोरात यांच्या नेतृत्वाखालील छत्रपती बचाव पॅनल या यामध्ये हे प्रमुख लढत होत आहे. कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पदाच्या एकवीस जागासाठी काल मतदान झालेलं आहे. एकवीस जागासाठी एकूण पंचेचाळीस उमेदवार मैदानात होते. एकूण आडो अडोतीस टेबलवरती ही मतमोजणी सुरू असून थोड्याच वेळात मतमोजणीचे कल हाती येतील. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण वर्गामध्ये बावीस हजार आठशे तेहतीस मतापैकी सोळा हजार नऊशे सोळा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर ब वर्गासाठी तीनशे चोवीस पैकी दोनशे त्र्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यामुळे जवळपास सतरा हजार दोनशे नव्याण्णव मतं ही मोजावी लागणार आहेत. संपूर्ण निकाल हाती यायला सायंकाळी पाच वाजण्याची शक्यता आहे, कारण ही संपूर्ण प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया ही बॅलेट पेपरवरती आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष माजी मंत्री माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी या निवडणुकीसाठी काल मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे या निवडणुकीला मोठी रंगत आलेली आहे. गेली अनेक वर्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वर्चस्व या कारखान्यावरती राहिलेलं आहे. सध्या जरी पूर्ण निकाल हाती आले नसले तरी अजित पवारांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीत अजित पवार पुन्हा आपलं वर्चस्व कारण्या कारखान्यावरती राखणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बारामती येथील प्रशासकीय भवन इमारतीसमोर असणार आहोत. येथूनच पलीकडे तिसऱ्या मजल्यावरती मतमोजणी चाललेली आहे, परंतु काही कार्यकर्ते मतमोजणी केंद्रातून बाहेर येऊन जल्लोष करण्याचा प्रयत्न करत आहे. पहिल्या काही अ, ह्याचा कल त्यांच्या बाजूने लागलेला दिसत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, अ, कुठल्या प्रकारे कल लागतोय?
आता इंदापूर तालुक्यातले अडोतीस बूथ त्यांची मतमोजणी झालेली आहे. त्या अडोतीस बूथमध्ये आता सध्या आता आमचे प्रतिनिधी वरून जाऊन आलेले आहे. त्याच्यामध्ये असं निदर्शनास येते की पंच्याहत्तर ते सत्तर टक्के हे जय भवानी माता पॅनल पृथ्वीराज बापू, दत्तामामा भरणे, अजितदादा पवार यांच्या पॅनलला आहे आणि जे वीस ते पंचवीस टक्के जे राहिलेले मतदान आहे ते समोरच्या पार्टीला पडते. म्हणजे याच्यातून असं निदर्शनास येते की बापूचा वन साइड पॅनल येणार आहे. आणि जो बापूचा बालेकिल्ला आहे परटवाडी, जिथे आम्ही स्वतः प्रतिनिधित्व म्हणजे आम्ही तिथे स्वतः काम कष्ट केले, आम्ही तिथे कष्ट केले स्वतः, तिथं असं आहे एकशे सत्याहत्तर मतदान झालेलं आहे. त्याच्यातले एकशे वीस मतदान हे पॅनल टू पॅनल पृथ्वीराज बापूंच्या पॅनलला झालेलं आहे. एकशे सत्तावीस सॉरी एकशे सत्तावीस म्हणजे समोरची पार्टी आहे त्यांना पॅनल टू पॅनल फक्त चौदा मतदान झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे की बापूंनी जे कष्ट घेतलं होतं पाठीमागे दहा वर्षापूर्वी जो लढा दिला होता छत्रपती कारखान्यासाठी, त्या लढ्याचं यश म्हणजे पृथ्वीराज बापूचं. आणि बापू निवडून आल्यानंतर काय विकास होतोय ते आता समजेल तुम्हाला सर्वांना.
काय वाटतंय आपल्याला छत्रपती कारखान्याच्या आर्थिक स्थितीबाबत बापू काय निर्णय घेतील किंवा बापू का, कशा प्रकारे या छत्रबाबत बोलतील?
आता शंभर टक्केच आता बापूंकडे सत्ता नव्हती, दहा वर्ष सत्ता दुसरी भोगत होते, त्याच्यातून छत्रपती कारखाना समजतंय की बाबा खूप आर्थिक दृष्टिकोनातून खाली गेलेला आहे. आता बापू आल्यानंतर बापू हा छत्रपती कारखाना शंभर टक्के त्याच्यातून बाहेर काढणार. त्यासाठी आपण सभासद आहे, सभासदांनी बी सर्वात महत्वाचा रोल आहे की सभासदांनी ऊस घातला पाहिजे कारखान्याला. जर ऊस घातला नाही तर कुणीच काय करू शकत नाही. ऊस घातला, गाळप जर दहा बारा लाखाच्या आसपास गेलं तर छत्रपती कारखाना बाहेर येण्यासाठी खूप आर्थिक मदत होईल किंवा लवकर येईल.
काही सभासद आहेत, काय सांगला आपण? माळेगावचा आता विषय काढला होता, काय सांगायचं?
माळेगावला हीच विषय कंडिशन होती की क- कारखाना लॉस मध्ये गेलता. तिथल्या सभासदांनी ठरवलं की ऊस तिथं घालायचा तर कारखाना बाहेर निघाला. आम्ही सभासदांनी ठरवले की ऊस तिथं घालायचा, काय होईल ती बापूंच्या हातात.
मग आता छत्रपती बाबत बी हेच तुम्ही अंगीकार, शंभर
हेच आम्ही धोरण आखले, बापू बा- कारखाना बाहेर काढणार, त्याच्यामुळे ऊस आम्ही तिथं घालणार, बापू बाहेर काढणार, यात काय वादच नाही ना.
काय सांगताल तुम्ही?
नाही तेच कारण काय आहे की हा छत्रपती सहकारी साखर कारखाना म्हणजे पृथ्वीराज बापूंचा पृथ्वीराज बापूंचा अ, जीव आहे आणि या कारखान्यासाठी बापू अहोरात्र कष्ट घेत होते. इथून पाठीमागं पण घेतलंय आणि आता इथून पुढे तर आज अ, शंभर टक्के बापूंची सत्ता या कारखान्यावर येते. आणि यासाठी सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी बापू बापू सांगताल तशा पद्धतीने ऊस घाला आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे एक दिवस शंभर टक्के म्हणजे एक दोनच वर्षात तुम्ही आज रिपोर्टिंगला आलाय, दोन वर्षांनी या दोन वर्षांनी हा छत्रपती सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना झाल्याशिवाय.
दोनच वर्षात बापूंच्या नेतृत्वाखाली छत्रपती सहकारी साखर कारखाना अगदी नंबर वन पदापर्यंत जाऊ शकतो असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आपल्या बरोबर आहेत आता पृथ्वीराज बापू जाचक यांचे पुतणे. काय सांगताल आपण आता मतमोजणी केंद्रावर आलात?
निश्चितच महाराष्ट्रात क्रमांक एकला असणारा हा छत्रपती सहकारी साखर कारखाना, जो आपल्या वाडवडिलांनी हा कारखाना उभा केला, तो टिकला पाहिजे, तो जगला पाहिजे. सहकार टिकला तर शेतकरी टिकणार आहे, जगणार आहे, या भावनेतून आपल्या वाडवडिलांनी हा साखर कारखाना उभा केला. पण आजची कारखान्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेतली तर निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्याची जी काही सगळ्या ज्या परिस्थितीत अगदी त्यातलाच हा एक हा छत्रपती कारखाना आहे. या कारखान्याला पूर्वीचं गतवैभव, ज्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याने अगदी नऊशे चौसष्ट रुपये साखर विकली असताना एक हजार एक रुपये भाव दिला, ती ते दिवस सभासदांच्या मनात अजूनही आहेत. ज्यावेळेस लोक डोळे झाकतात त्यावेळेस त्यांच्या ज्यावेळेस कारखान्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नाजूक आहे आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस लोक चांगली स्वप्न पाहतात त्यावेळेस त्यांना तो काळ आठवतो की आज या छत्रपती सहकारी साखर कारखान्याला राज्य सहकारी साखर संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज बापूंच्या नेतृत्वाची गरज आहे.
आता तुम्हाला बापूंला दत्तमामा भरणे आणि अजितदादा पवार यांची देखील साथ मिळाली, त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटतं पॅनल कशा पद्धतीने तुमचा लागेल?
पूर्ण निवडणूक ही एकतर्फी होईल ही सभासदांची भावना आहे आणि सगळ्यांचाच म्हणजे या नेतृत्व नेतृत्वांवरती विश्वास आहे. आदरणीय बापूंच्या कार्यशैलीवरती लोकांचा सभासदांचा विश्वास आहे. जे पूर्वी यापूर्वी छत्रपतीचं गाळप पूर्ण क्षमतेने होत नव्हतं, निश्चितपणानं बापूंच्या नेतृत्वात सभासद हे उत्सुक आहेत की कित्येक लोक हे गेल्या दहा वर्ष या कारखान्याची निवडणूक झाली नाही तर सभासद उत्सुक होते की आम्हाला फक्त आता बापूंना या ठिकाणी बसवायचे. या या भावनेची कदर करून आदरणीय राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे असतील, यांची यांनी ही सभासदांची शेतकऱ्यांची उत्सुकता जाणूनच हा एकत्रित पॅनल करून त्या ठिकाणी या कारखान्याला पूर्वीचं गतवैभव द्यावं या भावनेतूनच या पॅनलची निर्मिती झाली आणि सभासदांच्या या भावनेला एक मूर्त स्वरूप देऊन हा छत्रपती सहकारी साखर कारखाना पूर्ववत करण्यासाठी आदरणीय बापूंच्या नेतृत्वातील हे पॅनल शंभर टक्के निवडून हे सभासदांना खात्री आहे.
शंभर टक्के पॅनल निवडून येणार अशी या सभासदांची खात्री आहे. काय सांगताल, अं, काय कशा पद्धतीने?
आता कसं आहे, अजितदादा तर तुम्हाला माहितीच आहेत. अजितदादा म्हणजे वादा केला की शंभर टक्के तो निभावणारच. त्यांचा शब्द म्हणजे पूर्णच करणार ते. आता त्यांनी शि- शिक्षण संस्थेला पंचवीस कोटी रुपये आता पाठीमागच्या सभेमध्ये नारळ फोडण्याच्या त्यावेळेसच सांगितले की आम्ही छत्रपती शिक्षण संस्थेला पंचवीस कोटी रुपये देऊ, ते देणार आहेत. त्याच्यातून आमच्या शिक्षण संस्थेला खूप हातभार लागणार आहे. तसाच कारखान्याला जसं महाराष्ट्रामध्ये दादा आहेत, इंदापूर तालुक्यामध्ये मामा आहेत, तसं छत्रपती सुद्धा बाप्पू पाहिजेत आम्हाला. बाप्पू आल्यानंतर इतका विकास होणार आहे की ते तुम्ही पाहचाल पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये सगळेजण बघणारच आहेत. मामांनी जसा इंदापूर तालुका घडवला, दादांनी जसा बारामती तालुका घडवला, तसा छत्रपती सुद्धा बाप्पू घडवणार आहेत. बापूंनी दहा दहा वर्षापूर्वी जो संघर्ष केलाय त्या संघर्षातून हे निदर्शनास आले की बापूंना कुठेतरी डावलून ह्या गोष्टी होत होत्या. मग आता बापूंनी हे तिघ हे त्रिकूट एकत्र आलेले, हे त्रिकूट एकत्र आल्यानंतर छत्रपती कारखाना खूप चांगल्या व्यवस्थित सु- सुधारणा होणार आहेत आणि सगळ्यात व्यवस्थित चालणार. आणि महाराष्ट्रात
शेतकरी आता बाहेर ऊस कुठे घालणार नाहीत. आम्ही सुद्धा गेटकीरमध्ये जास्त ऊस घालून कारखान्याला मदत करू. आणि आमचे सुद्धा बाबानगरला आम्ही अं, हे भूमिपुत्र आहे. आमचा सुद्धा बाबानगरमध्ये एकरभर अं, ऊस आहे. एकरवाडीमध्ये.
कार्यकर्त्यांचा अमाप उत्साह आहे. बापूंचंच पॅनल लागणार अशी येथील कार्यकर्त्यांची देखील धारणा आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.